नाशिकमधील लक्ष्मी ज्वेलर्स, सोने व चांदीचे उत्तम ठिकाण. च्या ताज्या बातम्या बघण्यासाठी Star Lokshakti News चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा. पंचवटी नगरपालिकेच्या आगामी निवडणुकीसाठी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या उमेदवार मनिषा प्रवीण हेकरे यांनी आज प्रभाग सहा या प्रभागातून आपला नामनिर्देशन अर्ज पंचवटी नगरपालिकेत दाखल केला. आज सकाळी पक्षाचे पदाधिकारी, कार्यकर्ते व समर्थकांच्या उपस्थितीत हेकरे यांनी उत्साहात अर्ज सादर केला. यावेळी परिसरात शिवसेनेचे झेंडे, घोषणांनी वातावरण भारावून गेले होते. मनिषा हेकरे यांनी यापूर्वी महापालिकेच्या सभागृहात प्रतिनिधित्व करत महिला व बाल कल्याण विभागाच्या सभापती पदाची जबाबदारी सांभाळली आहे. त्यांच्या कार्यकाळात महिलांचे प्रश्न, मुलांचे कल्याण, सामाजिक व नागरी समस्या सोडवण्यासाठी त्यांनी सक्रिय भूमिका बजावल्याचे नागरिकांमध्ये सकारात्मक मत आहे. नामनिर्देशन अर्ज दाखल करताना बोलताना हेकरे म्हणाल्या की, प्रभागातील नागरिकांनी दिलेल्या विश्वासाच्या जोरावर पुन्हा एकदा विकासासाठी, नागरिकांच्या मूलभूत सोयी सुविधांसाठी आणि प्रभागाच्या सर्वांगीण प्रगतीसाठी मी निवडणुकीच्या मैदानात उतरले आहे. यावेळी शिवसेनेचे स्थानिक पदाधिकारी, माजी नगरसेवक, महिला आघाडीच्या पदाधिकारी व मोठ्या संख्येने कार्यकर्ते उपस्थित होते. प्रभाग सहा प्रभागात या नामनिर्देशनामुळे राजकीय वातावरण चांगलेच तापले असून निवडणूक लढत रंगतदार होण्याची चिन्हे आहेत. ब्युरो रिपोर्ट चेतन शेजवळसह Star Lokshakti News, Nashik.